लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद रोडवरील काटशेवरी फाटा येथील गुळ्याबाबा त्यांच्या वयाच्या दहाव्या वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने गूळ बनवत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मागील पस्तीस ते चाळीस वर्षांपूर्वी फुलंब्री व खुलताबाद तालुक्यात साखरेचे कारखाने नसल्यामुळे तसेच जास्त शेतजमीन व मुबलक प्रमाणात पाऊस असल्याने अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती करत होते व स्वतःच्या शेतात गूळ बनवण्यासाठी गुऱ्हाळ सुरू करत होते. त्या काळात गूळ बनवण्यासाठी गुळ्याबाबा म्हणजेच गुळाची चाचणी घेऊन योग्य वेळी गुळाची कढई उल्हांगणवरून खाली उतरवून गुळाच्या भेळ्या तयार करणारा कारागीर, त्याला गुळ्याबाबा असे म्हटले जात असे. जेव्हा गुऱ्हाळ चालायचे तेव्हा गावातील अनेक लोक गुळाची कढई उतरवण्याच्या वेळी गुऱ्हाळात गूळ व काकवी खाण्यासाठी येत असे. तर उसाचे रस काढण्यासाठी चरखा दिवसभर चालायचा. तसेच कुणीही येऊन उसाचे रस पिऊन जायचे. रसाच्या हौदावर एक तांब्या ठेवलेला असायचा. मात्र कालांतराने ते दिवस पालटले. एका कढईच्या ऐवजी तीन कढई ठेवली जातात. पंधरा वीस किलोच्या गुळाच्या भेळ्याऐवजी एक किलो, दोन किलो, पाच किलो, दहा किलो अशा भेळ्या तयार करण्यात येत आहे. तसेच एक लिटरची काकवीची पॅकिंग करून विक्रीसाठी उपलब्ध असते. असाच एक गुऱ्हाळ खुलताबाद फुलंब्री रोडवरील काटशेवरी येथे सुरू करण्यात आला. गुऱ्हाळ नवीन पद्धतीचा आहे, मात्र गूळ बनवणारे जुने गुळ्या हे स्वतःच आहेत. या गुऱ्हाळमध्ये विना केमिकलचा गूळ तयार केला करण्यात येतो. गुळाला निखार घेण्यासाठी भेंडी कुटून त्याच्यात पाणी टाकून ते उकळत्या रसाच्या कढईत टाकले जाते. या निखाराने गूळ स्वच्छ व शुभ्र बनतो. असाच नैसर्गिक गूळ इंडस्ट्रीज काटशेवरी येथे गुळ्याबाबा तयार करत आहे.
तुमने ये क- कब से चालू करे, कितने साल हो गए इसको?
अरे इसको पाँच साल हो रहे, पाँच साल में चालू है। जब से चलाते हम, वैसा तो तीस साल से चलाते, लेकिन अभी यहाँ पे ये जगह पे पाँच साल हो रहे। इससे पहले टाकली चलाते थे। हाँ, अरे ये गौरान गुड़ भिंडी का एक नंबर, चाय बनाओ, लाडू बनाओ, कुछ भी बनता है।
हाँ बोलो ना, तुम्हारा खानदान खानदानी है?
बहुत पुराने हैं हम इसके अंदर बनाने वाले, तीस चालीस साल से यही धंधा करते हैं हम।
हाँ हाँ, मतलब तुम्हारे आदत भी अ, उसमें बोलो मराठी मराठी में।
ये धंधा पाँच साल से करते हैं हम, पाँच छः साल हो रहे हैं यहाँ पे। और अच्छे से गुड़ बनाते हैं गौरान भिंडी का। और इसके लिए चाय के लिए भी चलता है, लाडू चाय ये सब खाने में इसमें सब एक नंबर चलता है। काकी गुड़ सब निकालते गौरान।
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी खुलताबाद प्रतिनिधी मुनीर शहा, औरंगाबाद.